सुप्रभात मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. आज तुम्ही माझ्या व्हिडिओजमध्ये आले. आता मी फ्रँकी बनवून दाखवणार आहे. मला चपाती बनवता येत येतं, पण माझ्या मी असंच पहिल्यांदा पहिल्यापासून बनवलं होतं. तर सुरू करूया, चला. पहिले असं टाकायचं आणि एकदा झालं
तवा ठेव त्याच्यावर. हं. गॅस कमी कर. ह्या साईडला, माझ्या साईडला कमी कर. हं. तवा तापायला ठेवला आहे आता. अजून कमी कर. बस. आता अदिर्याने तवा तापायला ठेवलेला आहे सुरुवातीला.
आणि सॉस घ्यायचा टोमॅटोचा आणि चपातीवर टाकायचा.
हं.
एवढं.
इकडे दे ठेवून ते. हं.
आणि मग असं पसरवायचं, सगळीकडे पसरवायचं.
हं.
आणि एकदा झालं ना असं पसरून, आणि एकदा झालं पसरून थोडासा मेयोनीज पण टाकायचं, तर चांगलं टेस्ट यायला, मस्त मस्त फ्रँकी यायला.
हं. हं. हां. हां. तुला फ्रँकी आवडते?
मला खूप आवडतं. मी तुम्हाला शिकवण की कसं बनवायचं, ते पण एकदम मस्त आहे फ्रँकी.
अरे वा. मोठं पाऊच आहे ना, पकडता येत नाही ना तुला?
नाही नाही, आणि थंड खूप आहे ते.
थंड फ्रीजमध्ये ठेवलेलं ना, थंड लागते. व्हेज आहे ना मेयोनीज?
हां,
अजून लावायचं नाही, बस झालं तेवढं.
एवढं बस झालं. करणार आहे ना पसरवणार.
बघा तर मैत्रिणींनो, आज अदिर्या फ्रँकी बनवते. बटाट्याची भाजी आणि चपाती केली तर ती बोलली मी बटाट्याची भाजी चपाती खाण्यापेक्षा मी फ्रँकी बनवते आणि खाते. म्हटलं तू आज बनवून दाखव फ्रँकी.
शाळेत जाताना ती टिफिनला अशीच फ्रँकी घेऊन जात असते.
मग मला असे फ्रँकीज खूप आवडतात. तुम्ही पण एकदा ट्राय करा. तुमच्याकडे काय छोटे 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 असे मुलं असेल ना, तर त्यांना पण शाळेत द्यायचं असं.
मुलं. <laughs> फ्रँकी बनवून.
हा, त्यांना आवडेल खूप.
हो ना?
ते बोलाल की हे रोज मला दे, मला हे रोज दे.
हां.
ते कधीच खायचं थांबणार नाही.
अरे वा, एकदा फ्रँकी अशी बनवून दिली तर मुलांना खूप आवडणार. मग ते भाजी पण खाणार आणि चपाती पण खाणार. ही बटाट्याची भाजी.
चपातीला जराशी आहे ना जास्त लागते.
हं.
मुलांना तर बाहेरचं फ्रँकी तर खूपच आवडत असेल, मला माहिती आहे.
<laughs> आदिराला माहिती आहे मुलांना.
पण आहे ना, मुलांना आता आहे ना घराचं फ्रँकी बनवून दाखवायचं,
हां, मग जास्त आवडेल.
मग जास्त आवडत.
टिफिनला रोज घेऊन जाणार.
ते पण हेल्दी पण आहे.
हम्म, हेल्दी पण आहे, बरोबर.
होममेड सगळेच चांगलं असतं बाहेरच्यापेक्षा.
हो. हो ना.
मी कधी बाहेरचं कधीच नाही खाल्लं फ्रँकी, मला आवडतच नाही.
बाहेरची फ्रँकी तुला घरी बनवलेली आवडते.
कारण की ते लोक ना त्यांचा हात बघ कसे सग कशाला पण लावत हात लावतात आणि यांना ते फ्रँकी बनवतात.
हं. हं.
हात त्यांचा केवढा खराब असतं.
अय्यो, म्हणजे एवढं इतकं समजतं ना, मग ती आता म्हणजे बाहेरची मुलं खातच नाही बाहेरचं, ज्या मुलांना हे समजतं आहे ना आदिर्या.
आणि त्यांना पण तरी पण त्यांचे मम्मी पप्पा सवय करतात की बाहेरचं नाही खायचं, घरातलं खायचं.
हम्म.
आणि ते त्यांचे पेरेंट्स आणि असे मम्मी पप्पांनी देतात राहतात ना भाजी, चपाती भाजी, पण मुलांना नाही आवडत.
हं, हं, हं. हं.
मग असं बनवायचं फ्रँकी, मग त्या मुलांना आहे ना असं सवय होईल खायचं, ते कधीच थांबणार नाही.
अच्छा. हां.
आणि तसं पण हे हेल्दी पण आहे
अरे वा. हं.
आणि मुलांना पण.
बस झाले भाजी? भाजी बस झाली?
तर पाठीला ना
तुला भाजी आवडते जास्त ना?
मला खूप आवडतं.
हं. हं. मस्त.
थोडासाच आहे.
छान लागली भाजी. बस झाली तेवढी.
बसेल.
हं, असं पसरून घेते ना. तोपर्यंत तवा पण तुझा तापलाय चांगला. आता काय करणार आहेस तू आदिर्या?
आता मी आहे ना ह्याला चीज टाक.
हं? हो, चीज टाकणार. चीज आधी किसून घेतलंय ना?
हा, पहिल्यापासूनच किसून घेतलं
हे बघ हे.
ह्याच्याने, हे ह्याच्याने.
हे चीज.
हे तुम्हाला तर माहितीच असतं ना, ह्याच्याने तुम्ही कश सँडविच बनवता तर ह्याच्यानेच किस हे चीज किसतात ना.
हां. हां.
मग
वाव, मस्त ना चीज फ्रँकी.
मला थोडंसं जास्त मला चीज खूप आवडतं.
हां, चीज आवडतं ना, आणि चीज चांगलं पण असतं है ना, कॅल्शियम मिळतं ना चीजने. चीज खायचं पण असं म्हणजे आणखीन फ्रँकी पण टेस्टी लागणार मग आदिर्याची चीज टाकून.
कॅल्शियम चीज आहे ना जराशी आहे ना फॅट्स फॅट्स पण होऊ शकतो आपल्याला.
हां,
हां, ते जे लोक जाडे असतात ना त्यांना आहे ना हे चीज खाल्लं जास्त तर त्यांना चांगला नसेल. पण जे पण हां, पतल्या लोकांना चालेल, कारण की हे हे आहे ना हे हे ह्याच्याने पतलं पतलंच आहे ना जाडे करू शकतो.
अच्छा, तू बारीक आहे, तू खाऊ शकते. हां. <laughs>
मी ऑलरेडी पतलीच आहे बघा, पतलीच आहे मी.
ऑलरेडी ती पतलीच आहे तेव्हा म्हणून तिने चीज टाकले भरपूर. <laughs>
आता मी बाकीचं खाईल नंतर. हा चालेल, अजून सगळं
अजून टाकते? नाही, थोडंसं तुला असंच खायला राहू दे मग, है ना. आता आहे ना थोडंसं आहे ना अदिर्या, थोडंसं ते तेल टाकते हा मी.
मी टाकते, मला येतं ना फ्रँकी बनवता येतं मला मस्त मस्त.
तू टाकते? ओके, डबा खोलून देते ना तुला. बघ बरं तुला खोलता येतोय का डबा?
दे मी
तेलाचा डबा.
तू उलट्या साईड.
तूप पण टाकू शकतात, पण आदिर्याला तूप नाही, तेलाच आवडतं ना.
मला तूप बिलकुल नाही आवडत. छी नाही.
नाही ना. एक मिनिट पकड बरं, बघ बघ बरं मोबाईल पकडते का? मी देते खोलून तुला.
दे.
इकडं बघ, एक आहे.
तेल आता काढलंय
हां, आता ते प ते बघ उलत नाही.
याच्याने
थोडंसं तेल टाक. टाकते तव्यावर टाक बेटा, तव्यावर पण टाक थोडंसं तव्यावर.
एवढं बस.
अजून थोडंसं टाक तव्यावर, म्हणजे कसं चिटकणार नाही. आता मी देऊ का तुला फ्रँकी ठेवून?
नको, मला येतं.
येईल ठेवायला? गरम आहे ना तवा? तवा गरम आहे ना? ठेवू मी? तवा गरम आहे ना बेटा? थांब
मला येईल.
एक मिनिट हा, अशीच ठेव आधी सरळ. ओके, आता ह्याच्यावरून थोडा वेळ झाकण ठेव, असं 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 थोडंसं झाकून ठेवायचं. बारीक गॅस आहे ना. थोडंसं चीज आहे ना, चीज थोडंसं मेल्ट होणार है ना. मग थोडंसं मेल्ट झालं ना, मग चपाती फोल्ड करायची.
जोपर्यंत मी चीज
तोपर्यंत आदिरा चीज खाते. <laughs>
अजून मला यार बनणार कधी?
बारीक गॅस करून ठेवला आहे ना, कारण की मग ते ना चपाती करपणार फास्ट गॅस केल्यावर. बारीक गॅसने ते जरा मेल्ट होणार चीज आणि मग छान होणार तुझी फ्रँकी.
बारीकच आहे पहिल्यापासूनच.
बघू का खोलून? बघू. नाही, मेल्ट होते बघ. कडक अशी मस्त झाली पाहिजे ना.
ऑलरेडी थोडंसं कडक झालेलं आहे.
झालेलं आहे.
बघा, तुम्ही बघू शकता, खूप कडक आहे.
क्रिस्पी चपाती होणार.
क्रिस्पी चपाती, क्रिस्पी फ्रँकी, चपाती नाही फ्रँकी होणार आहे.
हां, अच्छा अच्छा. हां, काय ते क्रिस्पी फ्रँकी.
क्रिस्पी फ्रँकी चपातीच नाही, सगळं क्रिस्पी क्रिस्पी होणार, सगळं मेल्ट होणार.
वाव. हां हां
खूप आवडेल. तुम्ही हे केलं ना ट्राय, तुम्हाला एवढं आवडेल ना, तुम्ही यांना कद बनवायला कधीच थांबणार नाही.
हां. अरे वा.
रोज रात्री, सकाळी, दुपारी, रात्री, कधी पण तुम्ही हेच खाणार, कारण दुसरं नाही खाणार.
बट हम्म, अशी जास्त चीज टाकून बनवले तर.
चीज तर तुम्ही तर मला माहिती, तुम्ही तुमच्या लोकांना तर चीज खूप आवडतं. सगळ्या छोट्या मुलांना चीज तर खूपच आवडतं.
हं. हम्म.
मला माहिती आहे, कोणत्या मुलांना तर आवडतच नाही माझ्या क्लासमध्ये, शाळेच्या क्लासमध्ये कोणत्या मुलांना आवडतच नाही.
नाही नाही आवडत. नाही.
पण मला पक्का माहिती आहे तुमच्या मुल मुलला नाही तर मुलगी असेल त्याला तर आवडतच असेल ना, नाही तर तिला आवडत असेल चीज खूप.
चीज. हम्म.
मला हे पक्का माहिती आहे.
हम्म.
मग तुम्ही हे पक्का ट्राय करा, हे नाही एवढं मस्त होईल ना.
हम्म. यम्मी.
पाहिजे तर परत तुम्ही आहे ना तुमचा व्हिडिओ पॉज करून असा हळूहळू करू शकतो.
हम्म. बरं, झाली तुझी फ्रँकी रेडी.
ये फ्रँकी रेडी. आता मी खाणार आहे मस्त मस्त पैकी.
तुला आता ह्याच्यावर सॉस टाकायचा का? गॅस बंद कर.
येस,
अदिरा केला बंद?
बंदच आहे.
हम्म, बंद केला. ते मी करते बंद तिकडचं बटन.
मला लय
हम्म, हात नाही पोचत ना. चालेल, चल दाखव तुझी फ्रँकी जर.
बघा, फ्रँकी माझी तयार आहे, तयार.
हम्म. आवडले असेल तर लाईक करा.
आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद. ट्राय करा तुम्ही.
अदिर्या खाऊन दाखवेल आता. गरम आहे ना, खाऊन दाखव नंतर.
गरम खूप.
हं, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.